नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेल्या देवरुख नावाच्या गावापासून 10-12 किलोमीटर अंतरावर एक छोटंसं खेडेगाव होतं. त्याचं नाव होतं निवं. तिथे माझे आजोबा म्हणजे पांडुरंग श्रीधर केतकर राहत होते आणि त्यांच्या घरी 10-11 वर्षाचा एक मुलगा त्यावेळेला शाळा सुटल्यानंतर अभ्यास करायला येत असे आणि त्याचं नाव होतं चोच्याच्या बयेचा येसा. आता एवढं लांब लचक नाव या येसाला कसं पडलं याची सुद्धा एक थोडीशी मनोरंजक कहाणी आहे. आमच्या गावामध्ये त्यावेळेला एक सुतार होता आणि त्याचं नाव होतं चोचा. त्याला एक मुलगी होती, तिचं नाव बयो. बयोचं योग्यकाळी लग्न झालं, ती सासरी नांदायला गेली आणि वर्षभरामध्येच तिला मुलगा झाला आणि मोठ्या आनंदाने प्रेमाने या बयोनी आपल्या मुलाचं नाव ठेवलं येसा. त्याच्यानंतर काही महिन्यामध्ये या बयोचं आपल्या नवऱ्याशी आणि सासूरवाडीतल्या माणसांशी पटेन असं झालं, कारण नाही म्हटली तरी बयो तशी थोडीशी कजाक स्वभावाची होती. काही दिवसानंतर मग हिला आपल्या घरामध्ये थारा देणं शक्य नाही असं बयोच्या सासूरच्या लोकांना वाटायला लागलं आणि मग एक दिवस नवऱ्याने तिला सांगितलं की बाबा आता तू आपल्या माहेरी निघून जा. कडक स्वभावाची आणि धडक वृत्तीची बयो तिथे फार काळ थांबणारी नव्हती. तिने आपला अपमान झालेला आहे ही गोष्ट मनामध्ये ठेवली आणि मग आपलं चंबू गबाळ उचलून वर्ष दीड वर्षाचा असलेल्या येसाला बरोबर घेऊन ती तडक आपल्या सासूरवाडीहून निघाली आणि आपल्या बापाकडे माहेरी म्हणजे आमच्या निव्याला येऊन राहिली. आता चोच्याच्या अंगणामध्ये खेळणारा येसा बघून बाहेरून जाणाऱ्या एखाद्याला जर कधी प्रश्न पडला की बाबा हा नवीन मुलगा येसाच्या घरामध्ये कोण दिसतोय अंगात खेळणारा, तेव्हा तो रस्त्यावरच्या दुसऱ्या माणसाला विचारत असे की बाबा हा कोण मुलगा आहे, तेव्हा तो दुसरा माणूस बऱ्याच वेळेला सांगत असे की अरे हा तर चोच्याच्या बयेचा येसा. आता हे एकदा ऐकल्यानंतर त्या दिवशी ऐकणाऱ्याच्या मनामध्ये या वर्ष दीड वर्षाच्या खेळणाऱ्या मुलाचं नाव पक्क होत असे, चोच्याच्या बयेचा येसा. असं अनेक वेळेला अनेक माणसांबरोबर झालं आणि त्यामुळे निव्यातली अनेक माणसं त्यावेळेला या येसाला चोच्याच्या बयेचा येसा म्हणून ओळखत असत.
चोच्या सुताराच्या घरी वाढणाऱ्या या येसावर त्याच्या वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासून माझ्या आजोबांची पक्की नजर होती. या येसाच्या डोळ्यामध्ये चमक होती. कुठचीही गोष्ट आत्मसात करायला त्याला फारसा वेळ लागत नसे आणि म्हणून याला इकडे तिकडे भटकून द्यायचं नाही हा विचार करून आमच्या आजोबांनी एक दिवस या येसाचं बक्कूट धरून त्याला जिल्हा परिषदेच्या गावामध्ये असलेल्या शाळेमध्ये घातलं. मास्तरांना त्याचा दाखला म्हणजे ॲडमिशन करायला लावली आणि त्याच्यानंतर जशी वर्ष वाढायला लागले, त्याचं वय वाढायला लागलं, तसं या शिक्षकांकडून अतिशय चांगले शेरे आमच्या आजोबांपर्यंत पोहोचायला लागले. पोर जात्याच हुशार आहे, पोराचं अक्षर चांगलं आहे, असे सगळे निरोप या गावातल्या शाळेतल्या शिक्षकांकडून आजोबांना यायला लागले. शाळेतल्या शिक्षकांचे येणारे असे निरोप ऐकल्यानंतर मग माझ्या आजोबांनी या येसासाठी पुढे काय करता येईल याची गणितं मनातल्या मनामध्ये बांधायला सुरुवात केली. आणि एक दिवस असाच आपल्या आजोबाबरोबर आमच्या घरी आलेल्या येसाला मग त्यांनी सांगितलं की बाळा, तुझी आता इयत्ता वाढत जाणार आहे आणि त्यामुळे केवळ शाळेतला अभ्यास तुला पुरा होणार नाही, तेव्हा शाळा सुटली की मग तास दोन तास आमच्या घरी येऊन तू अभ्यास कर, चुकलं माकलं अडलं तर मला विचार, मी तुझा अभ्यास घेईन. आणि दुसऱ्या दिवसापासून हा येसा शाळेमध्ये सुटका झाल्यानंतर पाठीवर दप्तर टाकून इतर मुलांसारखा घराकडे धूम न ठोकता आमच्या घरी यायला लागला. आजोबांच्या मांडीजवळ बसून शाळेतला अभ्यास आणि त्याच्यानंतर पुढचा जो काही अभ्यास असेल तो करायला लागला. असं होता होता हा येसा आजोबांच्या डोळ्यासमोर वाढत वाढत 10-11 वर्षाचा झाला. आणि त्याच वेळेला देवरुखामध्ये काही विचित्र गोष्टी घडत आहेत असं आजोबांना जाणवायला लागलं. आता आपल्या सगळ्यांना कदाचित माहीत असेल की नवरात्रीचं फार मोठं असं प्रस्थ कोकणामध्ये नसतं. जो तो आपापल्या घरी देवीची पूजा मांडतो, काही जण माळ आणि दिवा लावतात, पण या नवरात्रामध्ये असणारी अष्टमी मात्र सगळ्या कोकणच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या अष्टमीच्या दिवशी गावातल्या देवळामध्ये तांदूळाच्या पिठाची अख्खी देवीची मूर्ती किंवा काही वेळेला नुसता मुखवटा बनवला जातो, त्याची साद्यंत पूजा होते. रात्रभर लोक महालक्ष्मीच्या समोर गायन वादन नाचन करतात. आणि कोकणामध्ये घागरी फुंकणं म्हणून एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये सुवासणी या देवीच्या समोर हातामध्ये घागर घेऊन त्याच्यामध्ये फुंकर मारत मारत एक वेगळ्या प्रकारचं नृत्य करतात, त्याला घागरी फुकणं असंच म्हणतात. आता घागरी फुकण्याची ही परंपरा कोकणामध्ये वर्षानुवर्ष चालू आहे, पण देवरुखामधल्या देवीच्या देवळामध्ये या परंपरेने काही वेगळी वाट चालायला सुरुवात केली आहे हे आजोबांच्या कानावर यायला लागलं. त्यावेळेला देवरुखांच्या शाळेमध्ये तुंगारे नावाचे एक शिक्षक होते. ते सोलापुरातून बदली होऊन संगमेश्वरासारख्या तालुक्याला सोडून देवरुखामध्ये आपली मास्तरकी करायला आलेले होते आणि त्यांची बाई म्हणजे बायको होती अनुसया म्हणून, ती या अष्टमीच्या दिवशी माझ्या अंगामध्ये देवी येते आहे असं सांगत असे. जवळजवळ रात्रभर या महालक्ष्मीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी देवीच्या देवळामध्ये देवीच्या समोर घागरी फुंकत असे, वेगवेगळे चित्कार करत असे. मग हळूहळू लोकांनी या बाईंच्या अंगामध्ये देवी येते असा स्वतःचा समज करून घ्यायला लागला. मग या अनुसुयाबाई त्या दिवशी आपल्या अंगामध्ये आलेल्या देवीकडून समोरच्या काही अडलेल्या नडलेल्या लोकांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायला लागले. मग त्या देवरुखातल्या देवीच्या देवळामध्ये वर्षागणिक गर्दी वाढायला लागली. एक वर्ष आजोबा अष्टमीच्या दिवशी देवरुखातल्या या महालक्ष्मीच्या देवळामध्ये गेले. तिथे अनुसुयाबाईंनी तोपर्यंत आपल्याबरोबर आणखीन 2-4 बायका आपल्या शिष्यगणासारख्या तयार केलेल्या होत्या. कोण म्हणे मी महालक्ष्मी आहे, कोण म्हणे मी सरस्वती आहे, कोण म्हणे मी जगदंबा आहे. आणि देवरुख सारख्या ठिकाणी पंचक्रोशीतून तिथे झालेल्या गर्दीचा आकडा जवळजवळ 1000-1200 पर्यंत त्या दिवशी पोहोचलेला होता. अडलेले नडलेले लोक या अनुसुयाबाईंच्या पाया पडत, मग त्यांना हळद कुंकू लावत, त्यांच्या गळ्यामध्ये हार घालत, वेणी घालत आणि आपले सगळे प्रश्न एखाद्या देवीला विचारावे या भावनेने विचारत. अनुसुयाबाई मग कधी त्यांना फटकारत, कधी त्यांच्यावर तांदूळ फेकून देत, कधी एखादा नारळ त्या बाईच्या ओटीमध्ये टाकत आणि आशीर्वाद देऊन आता तुझे सगळे प्रश्न संपून जातील असं मोठं आश्वासक बोलत असत.
माझ्या आजोबांना घागरी फुंकण्याची परंपरा माहीत होती. देवापुढे एक वेगळ्या पद्धतीची उपासना म्हणून त्यांचं गणित त्याबद्दल होतं. पण अनुसयाबाईंनी मांडलेला हा सगळा प्रकार, तिथे त्याला बळी पडणारी लोक, हा सगळा गोष्ट मात्र माझ्या आजोबांच्या डोक्यामध्ये बसणारा नव्हता. त्या वर्षी आजोबा तिथून परत आले आणि पुढच्या वर्षी जाताना आमच्याकडे मगाशी सांगितलेला जो येसा होता त्याला आपल्या बरोबर घेऊन गेले. रात्रीच्या वेळी 9-9:30 वाजता आजोबा तिथे पोहोचले. एक बाग बघून त्यांनी आपली मांड मांडले, शेजारी येसाला बसवून ठेवलं. मग देवीची आरती झाली, अनेक लोकांनी देवीचा गजर केला आणि मग घागरी फुकायला सुरुवात झाली. त्या वर्षी अनुसयाबाई फारच म्हणजे फारच जोमामध्ये होता. इथे तिथे नाचत नाचत घागरी फुंकायचं त्यांचं काम होतं. त्यांच्या अनुयायांची संख्या त्या वर्षी 10-12 पर्यंत पोहोचलेली होती. आणि असा सगळा हा हंगामा जो आजोबांना पटणारा नव्हता तो तिथे सुरू होता. 11-11:30 वाजता आजूबाजूला जत्रा जमलेली होती. सगळे लोक अनिमिष अशा नेत्राने अतिशय भक्तिभावाने या नाचणाऱ्या देवींच्या रूपाकडे बघत होते. तोच आमचा येसा एका कोपऱ्यामधून त्या देवळाच्या धावत आला आणि येताना तो जीव घेऊन ओरडत होता, साप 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 साप. धावत येणाऱ्या येसाला आणि तो ओरडत काय आहे हे लक्षात आल्यावर मग आलेल्या त्या सापाच्या भीतीने सगळं देऊळ रिकामं झालं. 1000-1500चा जमाव जिकडे वाट फुटेल तिकडे निघून गेला. आणि त्यामध्ये गंमत म्हणजे नाचणाऱ्या सगळ्या देवी सुद्धा आपल्या हातातल्या घागरी जमिनीवर टाकून लोकांच्या पुढे धावत सुटलेल्या होत्या. आता 5-10 मिनिटं हा सगळा गोंधळ झाला. आजोबा त्या बाकावर तशीच मान ठोकून होते. सगळं देऊळ रिकामं झालेलं होतं. आणि मग अर्धा पाऊण तासाने हळूहळू चाचपत चाचपत लांब गेलेली गर्दी परत देवळाच्या दिशेने यायला लागले. काही लोकांच्या हातामध्ये काठ्या सोटे होते. कुठे साप दिसतोय का ते बघायला आलेले होते. तिथे आमचे आजोबा अतिशय शांतपणे बसलेले आणि त्यांच्या शेजारी 10-12 वर्षाचा हा येसा बसलेला बघून त्यांना आश्चर्य वाटलं.
खरं आश्चर्य म्हणजे साप साप अशी बोंब झाल्यानंतर हे देवरुखातले केतकर म्हणजे बापू पळून कसे गेले नाही आणि त्याच्याच बरोबर जो मुलगा साप साप करत धावत आला तो सुद्धा इतक्या शांतपणे इथे कसा बसलेला, असं एक आश्चर्य सगळ्यांच्या मनामध्ये आकाराला यायला लागलं. आणि मग हळूहळू आजोबांच्या भोवती येऊन आडवळणाने हळूहळू करत आजोबांना त्याबद्दल या लोकांनी विचारायला सुरुवात केली. माझे आजोबा आणखीन मांडी पसरून बसले आणि मग म्हणाले की बाबानो, माझं आता वय झालेलं आहे, त्यामुळे साप आला असला आणि गर्दीमध्ये धूम ठोकून तुम्ही पळत होतात तरी तुमच्याबरोबर एक तर पळायची माझी ताकद नाही आणि त्या पळापळीमध्ये कुठेतरी मी जर धडपडलो तर मग एखादं हाड मोडायचं, म्हणून मी माझ्या जागेवर बसून होतो. आता इथपर्यंतचा भाग बापूंनी म्हणजे माझ्या आजोबांनी सांगितलेला गावातल्या लोकांना पटणारा होता, पण आपण सांगितलेलं लोकांना पटतं आहे हे बघितल्यावर मग बापू हळूच पुढे म्हणाले की बाबानो, तुम्ही सगळे पळालात याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण अरे इथे ज्या देवी नाचत होत्या त्या सुद्धा सापाला घाबरून पळाल्या कशा? अंगात देवी असताना साक्षात वाघ समोर आला तरी त्या देवीने म्हणजे अंगात ज्याच्या देवी आली आहे असा कांगावा करणाऱ्या बाईने घाबरायचं काम नव्हतं. देव्या तर तुमच्याही आधी घागरी टाकून पळाल्या, हे बुवा मला पडलेलं कोड आहे. तिथे जमलेल्या लोकांमध्ये जे जाणकार होते त्यांना आजोबांना काय सुचवायचं आहे हे नक्की समजलं. आजोबांना जे हवा तो प्रकाश त्यांच्या डोक्यामध्ये पडला आणि मग थोड्या वेळाने कशी बशी त्या दिवशी आरती करून आमचे आजोबा 10 वर्षाच्या येसाला घेऊन देवळातून बाहेर पडले आणि जरा लांब आल्यावर येसाला म्हणाले, येसा, खरोखरच तू कामगिरी फत्ते केलीस बाबा.